हॅलो गाईज, आज आहे दसरा, विजयादशमी आणि आमची चालू आहे पूजेची तयारी. पूजा मांडली नाही, त्याच्या आधी चाललेत आमच्याकडं सोना घेऊन आशिष भाऊ. सगळ्यां पहिले घेऊन आल्या ते द्या देता ना.
आता सामान.
हॅप्पी दसरा.
गजरा लावू.
आणि थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत. आमच्या घरी नवरात्र होती, तर नवरात्री विसर्जन करण्यासाठी दुर्गा मातेचं आम्ही जाणार आहोत तळ्यावर. आशी भाऊ पण येणार आहेत, VIP गाडीतनं एंट्री घेणार आहे त्यावेळी.
पर्सनला एक एक पर्सन.
तर आम्ही आता निघालो विसर्जनाला ना. बघा मंडळी किती केवढी जमलेली आहे. रात्री जाम नाचल्या लोघी. हा का व्हिडिओ बघायचे असेल यांची तर सांगा आम्हाला, आम्ही देव पाठवून तुम्हाला. बाय आशू. आई. तर आम्ही आता पोहोचलो तळ्यावर.
अशी कशी नगरपालिका, खुर्ची नाही बैसायला, टेबल नाही बैसायला. अशी कशी नगरपालिका, अशी कशी नगरपालिका, बैसायला खुर्ची नाही रे, बैसायला टेबल नाही रे. जा सांगा सगळ्यांना. माझ्या अशी कशी नगरपालिका.
या जोडीदारने आज नाचत नाही.
नाचू का?
हे बघा माझे. वहिनी, तुमचा मोबाईल करा ना देवीचा.
कब जाना है? हॅलो.
इकडे चालत ये, इकडे चालत ये, ये चालत.
हा, ठेव ठेव, गाडीतच ठेव, गाडीतच ठेव, साईडला कुठेतरी कोपऱ्यात मागे. हा, गाडी लावून चावी ठेव आतमध्ये. तुला फोन करेन ना, वन मग येतो बघ.
परेशानी में चलो, अब मेरा हाय गाइस, अभी हम लोग घर पे जा रहे हैं.
तर आमची दसऱ्याची पूजा झाली, विसर्जन करून आलो आणि आमच्याकडे आलाय बाला, सोना घेऊन आले.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा तुला पण. इकडं बघा, सोना चोराला आलाय पब्लिक. ही बघा, आज चोरी करत घेतली.
तर चिंगी, हर्ष आणि बॉबी आणि अंश चौघा पण हॅपी दसरा चिंगी.
वहिनीले मोठा बांधील जाम सोनं दिले बघ. वहिनी जास्त सोनं.
हॅपी दसरा. आणि दसऱ्याला आल्या ना आमच्याकडे पाहुणी सोना घेऊन.
हॅपी दसरा.
हे बा, अशी भाऊ पण सोना घेऊन आले तर पहिले परत घेऊन आल्या वाटतं ना, परत घेऊन आल्या ना.
हॅपी दसरा.
आता किशन ठेवला असतील, आता किशन काढतील बरोबर.
तुला जे हॅपी दसरा. हॅपी दसरा.
अरे वा वा वा, thank you bye माझी पोर गंड आयुष्य लागलो. Thank you. हा
कर हर्षू नक्की आज.
Thank you भाऊ, गंड आयुष्य लागलो. Bye bye, thank you.
आमच्या इथं आलेले हॅपी दसरा करायला.
अशा हॅपी दसरा दसरा दसरा. बाहेर टिपटॉपचा पेरा इथे माल आहे. हे हे आता शूटिंग मयूर तरे.
ये तुला
दक्षता बाजू हो ना.
दक्षता का बाजू? तिला हॅपी दसरा नाही. जे आता नको पाय पडू, राहू दे. हे राहू दे. नको नको.
हे
बाबा बाबा आईला
हे आम्ही जेर कॅमेरा करू.
आम्ही गावात गेलो असतो.
नाही, तुम्ही ड्रायव्हर.
हे मेन देवारीची मोठी देव.
ओरिजिनल ओरिजिनल सोना.
कशी का ऋषी इथले एकदम सोना मग देवी पण ताट करायची होती, ती कट करणं पडतं.
मोठी आपण कर, बारीक पण कर.
काही बोलता नाही क आज.
आमचे जिवलग आणि परममित्र गौरव म्हात्रे यांना दसऱ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि अजून चार पाच आयवा यावे अशी आम्ही आई महालक्ष्मी तुळजा भवानी तर्फे त्यांना देवीचरणी प्रार्थना करतो.
तुम्हाला पण
जय श्रीराम.
बाय तुला धर, हॅपी दसरा हा.
दसऱ्यानिमित्त सर्व देशातील नागरिकांना दसऱ्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा शाहू ग्रुप भादवड भिवंडी यांच्यातर्फे. जय श्री.